शहादा प्रकाशा रस्त्यावर अनधिकृत बांधकामावर नगरपालिकेची धडक कारवाई. शहादा नगरपालिका हद्दीतील प्रकाशा रस्त्यावर असलेल्या एका फर्निचर दुकानावर विना परवानगी करण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामावर नगरपालिकेने हातोडा चालवत कडक कारवाई केली. सदर कारवाई महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील तरतुदीनुसार करण्यात आली. नगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडे संबंधित दुकानाने कोणतीही अधिकृत परवानगी न घेता बांधकाम केल्याची तक्रार प्राप्त झाली होती. त्यानंतर नोटीस बजावूनही संबंधितांनी बांधकाम नियमित न केल्याने अखेर नगरपालिकेच्या पथकाने प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन अनधिकृत भाग पाडून टाकला. या कारवाई दरम्यान नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. नगरपालिकेने शहरातील सर्व व्यापारी व नागरिकांना आवाहन केले आहे की कोणतेही बांधकाम करण्यापूर्वी आवश्यक परवानग्या घ्याव्यात, अन्यथा अशाच प्रकारची कठोर कारवाई करण्यात येईल. अनधिकृत बांधकामामुळे शहराच्या नियोजनावर परिणाम होत असल्याने पुढील काळातही अशा कारवाया सुरू राहणार असल्याचे नगरपालिकेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे.
बिगाडायच्या जास्त. हा,
Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
भाडेला.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.